बसवर ट्रक आल्यामुळे शिवशाही कोसळली आझाद मदतकार्य मदत कार्य तेहतीस प्रवासी सुखरूप आज सकाळी अकरा दरम्यान मलकापूर डेपोची गाडी एम एच झिरो सहा पस्तीस एकसष्ट मलकापूर संभाजीनगरसाठी साठी वर प्रवासी घेऊन निघाली होती जवळ पर्डा फाट्याजवळ वळणावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही रस्तेच्या कडेला कोसळली दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाही कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवासी सुखरूप वाचले

शुक्रवार सर्व प्रवासी सर्व शुक्रवारी किती प्रवासी लागले 33 प्रवासी सत्तावीस होते, होते दोन दो दो अच्छा कुठून कोणत्या डेपोची गाडी आहे मलका मलकापूर डेपू मलकापूर यांच्या